कोणतीही लढाई अंतिम टप्प्यात आली की सर्वात जास्त गरज असते ती म्हणजे धैर्याची. आणि हे धैर्य जर एखादा माणूस खचला तर एखादी लढाई तो जिंकता जिंकता सुद्धा हरू शकतो. आत्ता काहीसं तुम्ही सुद्धा त्याच टप्प्यामध्ये आहात, कारण परीक्षेसाठी जवळपास पंधरा दिवस उरलेले आहेत आणि या पंधरा दिवसांमध्ये जर तुम्ही आत्तापर्यंत जे काही केलेलं आहे त्याचं तुम्हाला फळ मिळावं वाटत असेल किंवा आत्तापर्यंत केलेला अभ्यास कामी यावा असं वाटत असेल तर काही गोष्टींची काळजी तुम्ही घेणं फार जास्त गरजेचं आहे आणि त्याच्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी म्हणजे शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये जर काही चुका तुम्ही केल्या तर त्याच्यामुळे तुमचा रिझल्ट जाऊ शकतो. म्हणजे आत्तापर्यंत ज्या गोष्टीची खात्री तुम्हाला होती की मी शंभर टक्के पास होईन, काही चुका आणि अंतिम टक्क्यामध्ये मोस्ट ऑफ the students त्या चुका करतातच, न कळतपणे त्या चुका होतात. तर त्या चुका होऊ नये याच्यासाठी काही गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायची आहे. काही महत्त्वाच्या बाबी ज्या सर्वात जास्त महत्त्वाच्या आहेत या शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये, ज्या तुम्ही करायला पाहिजेत आणि ज्या तुम्ही टाळायला पाहिजेत, अशा मुद्द्यांवरती आज आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे असायला पाहिजे तुमची एक टू do list, ज्याच्यामध्ये तुमच्या प्रायोरिटीज फिक्स असायला पाहिजेत. म्हणजेच मी कोणते सब्जेक्ट करणार आहे, तुमचे सब्जेक्ट कोणते आहेत ते तुम्हाला फिक्स करता आलं पाहिजे. Then तुम्हाला कुठले टॉपिक त्या सब्जेक्टमधले करायचे आहेत ते तुम्हाला फिक्स करता आलं पाहिजे. आणि याच्यासोबतच कुठला सब्जेक्ट कुठला टॉपिक याच्यासोबतच रिव्हिजनमध्ये मला ॲक्च्युली काय काय करायचं आहे, म्हणजे एखादा सब्जेक्ट मी करणार आहे पण तो मी कशाच्या माध्यमातून करणार आहे, पी वाय क्यू थ्रू करणार आहे, माझ्याच नोट्स मी परत एकदा रिवाईज करणार आहे की मी आणखी कुठली मेथड जी आहे, लेक्चर्स आहेत किंवा शॉर्ट नोट्स आहेत त्याच्यातून रिवाईज करणार आहे, हे तुम्हाला फिक्स करता आलं पाहिजे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रायोरिटीज ठरवता आल्या पाहिजेत. म्हणजेच सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे की एवढे मुद्दे आहेत जे मला करायचेच आहेत, एवढे मुद्दे आहेत जे मी केले किंवा नाही केले तरी चालेल. म्हणजे काही पॉईंट्स असे असतात जे आपले तोंडपाठ झालेले असतात ऑलरेडी, झोपेतून जरी उठवलं तरी आपण त्याचं उत्तर देऊ शकतो. मग असे पॉईंट्स जे आहेत ते जरी राहिले तरी चालेल, पण असे पॉईंट्स जे मोस्ट इम्पॉर्टंट आहेत एक्झामच्या दृष्टीने पण कुठेतरी मी त्या ठिकाणी कमी पडत आहे, तर त्याची रिव्हिजन मी प्रॉपरली करणं गरजेचं आहे. सो टू do list बनवताना फक्त टू do list म्हणजे मला एवढ्या एवढ्या गोष्टी करायच्या आहेत इतकंच नाही बनवायचं, तर त्याच्यासोबतच प्रायोरिटीज पण सेट करायच्या की मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे, पहिल्यांदा मला कुठली गोष्ट जी आहे ती करायचीच आहे. म्हणजे काही कारणास्तव जर काही माझं इनकम्प्लीट राहिलंच टू do लिस्टमधलं तर ते असं राहावं की जे जास्त इम्पॉर्टंट नाही आहे एक्झामच्या दृष्टीने किंवा जे मी ऑलरेडी केलेलं आहे ज्याच्यासाठी मला जास्त रिव्हिजनची गरज नाही आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही प्रायोरिटीज सेट करता तर तुम्हाला ते एक सॅटिस्फॅक्शन पण मिळतं, एक्झामच्या वेळेला जी भीती निर्माण होते ती भीती निर्माण होत नाही. म्हणून तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा स्वतःची एक टू do list, जो काही तुमचा प्लॅन आहे तो तुम्ही प्रॉपर ठेवा. तुम्ही इतक्या दिवसात काय केलं आणि काय अभ्यासलं याच्यापेक्षाही आता लास्ट डेजमध्ये तुमचा प्लॅन तुम्ही प्रॉपरली फॉलो करताय का हे जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण आत्ता सध्या अशी सिच्युएशन आपल्याकडे निर्माण होत असते की किती करावं, काय करावं, कुठला विषय वाचावा, कुठला विषय इम्पॉर्टंट आहे, कुठल्या विषयाचे कुठले टॉपिक करावेत, सगळा गोंधळ होतो जरी केलेला असेल तरीसुद्धा. त्यामुळे एक प्रॉपर प्लॅन तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे नवीन रेफरन्सेस जे आहेत ते तुम्ही अवॉइड करायला पाहिजेत. बरीचशी मुलं काय करतात, सुरुवातीपासून जो अभ्यास केलेला आहे, सुरुवातीपासून जे रेफरन्स बुक यूज केलेले आहेत ते रेफरन्स बुक बाजूला ठेवून देतात. कुठून तरी काहीतरी एखादा नवीन पॉईंट मे बी टेस्ट सिरीजमध्ये, मे बी एखाद्या रिव्हिजनच्या लेक्चरमध्ये, मे बी एखाद्या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये किंवा एखाद्या फ्रेंडकडून डिस्कशनमध्ये एखादा नवीन मुद्दा येतो आणि तो मुद्दा वाचल्यानंतर असं वाटतं अरे हे तर माझ्या रेफरन्स बुकमध्ये नव्हतं, मग त्याने कुठलं बुक रेफर केलेलं आहे, ते बुक घेतात आणि मग त्याच्यानुसार करायला सुरुवात करतात. मग ऐनवेळी वापरलेले हे जे न्यू रेफरन्सेस असतात त्याच्यामध्ये नवीन नवीन माहिती मिळत जाते आणि मग आपण ही नवीन माहिती वाचण्याच्या मागे असे लागतो की जे आपण ऑलरेडी केलेलं आहे, जे आपलं परफेक्ट आहे आणि ज्याला फक्त काही रिव्हिजनची गरज आहे, ज्याच्यातून क्वेश्चन्स बनणार आहेत ते कुठेतरी मागे राहतं. आणि मग एक्झाममध्ये असं होतं की जे प्रश्न आलेले आहेत, जे आपण ऑलरेडी वाचलेलं असतं त्याची उत्तरं पण आपल्याला आठवत नाहीत. दोन ऑप्शनमध्ये कन्फ्युजन झालं आणि मग मला जे दोन ऑप्शन वाटत होते त्याच्यातला मी एक सिलेक्ट केला आणि दुसरा जो वाटत होता तेच बरोबर उत्तर आलं. हे जे काही एक्झाम झाल्यानंतर आपण बोलतो त्याच्या पाठीमागे फार मोठं रिझन असतं, ते म्हणजे नवीन रेफरन्सेस यूज करणं. सो रेफरन्सेस तुम्ही ऑलरेडी जे निवडलेले आहेत, ज्याची रिव्हिजन तुम्ही केलेली आहे, ज्याच्यातून तुम्ही अभ्यास केलेला आहे, लास्ट डेजमध्ये रिव्हिजनसाठी सुद्धा तेच यूज करा, नवीन कुठलीही गोष्ट घेत बसू नका. हां, जर तुम्ही पी वाय क्यू करताय, एखादी टेस्ट सिरीज करताय, त्याच्यात एखादा नवीन पॉईंट आला आणि तो तुमच्या रेफरन्स बुकमध्ये नाही आहे आणि तुम्हाला आवश्यकता वाटते की अरे हा पॉईंट जो आहे तुम्ही करणं गरजेचं आहे, then तुम्ही त्या पॉईंटसाठी तेवढाच पॉईंट दुसऱ्या बुकमधून करा, पण अगदीच नवीन बुक घेऊन बसायचं असं बिलकुल करू नका. त्याच्यानंतर स्वतःच्या ज्या नोट्स आहेत त्याच रिव्हिजनसाठी यूज करा, त्या जास्त यूजफुल असतात. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही जेवढी जास्त मेहनत घ्याल, तुम्ही स्वतः जेवढं कराल तेवढे तुमचे रिझल्ट येण्याचे चान्सेस जास्त असतात. तिसरी गोष्ट आहे क्वेश्चन पेपर आणि टेस्ट सिरीजचा लोड. आत्तापर्यंत खूप अभ्यास केला आहे, प्रॉपरली केला आहे, पण आत्तापर्यंतच्या अभ्यासाच्या प्लॅनमध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या मी शेवटीसाठी म्हणजे शेवटच्या काही दिवसांमध्ये करण्यासाठी म्हणून राखून ठेवल्यात. फॉर एक्झाम्पल, लास्ट एक मंथमध्ये मी क्वेश्चन पेपर सोडवणार आहे, मी टेस्ट टेस्ट सिरीज जी आहे ती सॉल्व्ह करणार आहे, हे माझं ठरलेलं आहे. पण झालं असं की आत्तापर्यंतचा जो अभ्यास झाला तो रिव्हिजन करणं म्हणा किंवा लेक्चर्स पाहणं म्हणा किंवा इतर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये माझा वेळ गेला आणि आता लास्ट फिफ्टीन डेज राहिलेत. ज्या टेस्ट सिरीज मी जी कुठली टेस्ट सिरीज परचेस केलेली आहे त्या टेस्ट सिरीजमधले पण मी काय केलं की काही पॉईंट्स जे आहेत म्हणजे काही टेस्ट ज्या आहेत त्या मी सॉल्व्ह केल्या, ॲनालाइज पण केल्या, पण काही टेस्ट माझ्या राहून गेल्यात. आता लास्ट डेजमध्ये अरे इतक्या मोठ्या टेस्ट राहिल्यात, मला पी वाय क्यू पण करायचे, मला आयोगाचे पेपर्स पण एकदा सोडवणं आवश्यक वाटतं. मग हे जे बर्डन येतं ते कुठेतरी थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न करा, कारण जर तुम्ही ढीग वाढवत बसाल तर तुमच्यासमोर असा डोंगरच रा उभा राहील.
त्याच्यातलं जेवढं इम्पॉर्टंट आहे ते पण तुम्हाला सॉर्ट करता आलं पाहिजे. समजा तुम्ही एखादी टेस्ट सिरीज घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सपोज दहा टेस्ट आहेत, त्या दहापैकी तुमच्या सहा सात टेस्ट सोडवून झाल्यात, शेवटच्या तीन टेस्ट राहिल्यात आणि तुम्हाला असं वाटतं की या तीन टेस्ट करणं फार जास्त इम्पॉर्टंट आहे, पण त्या तीन टेस्टसाठी तुमच्याकडे पुरेसा वेळ नाही आहे, कारण तुमच्या टू do लिस्टमध्ये आणखीही काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही कंप्लीट करणं गरजेचं आहे. Then मग तुम्ही काय कराल, तुम्हाला माहिती असतं या सात टेस्ट सोडवल्यानंतर या सात टेस्टमध्ये असे कुठले सब्जेक्ट आहेत की जिथे माझे मार्क्स चांगले आलेले आहेत, एखादा दुसरा क्वेश्चन फक्त माझा चुकतोय, then ते क्वेश्चन्स जे आहेत ते सब्जेक्ट जे आहेत ते तुम्ही ठेवलेत तरी चालेल, म्हणजे ते न सॉल्व्ह करता जस्ट ते क्वेश्चन्स रीड केले आणि त्याच्यातला अवघड जाणारा क्वेश्चन फक्त त्याचंच ॲनालिसिस केलं तरी चालेल. उरलेले जे सब्जेक्ट आहेत, फॉर एक्झाम्पल करंट अफेअर्ससारखा सब्जेक्ट आहे जिथे तुम्ही कितीही वाचाल तरी ते कमीच असतं, मग मी या उरलेल्या तीन टेस्टमधून काय करेन, ज्या सब्जेक्टमध्ये मला डिफिकल्टी येते त्याच सब्जेक्टचे क्वेश्चन्स फक्त मी सॉल्व्ह करेन आणि प्रॉपरली करेन. पण जर तुम्ही हे, मी असं नाही म्हणत आहे की टेस्ट सिरीज सॉल्व्ह नका करू, ते तुम्ही कंपल्सरी करायला पाहिजे होतं, पण तुम्ही प्लॅनिंगनुसार केलेलं नसेल आणि काही कारणास्तव तुमचं आता बॅकला पडलं असेल, राहिलं आहे ते, तर मग उरलेल्या दिवसांमध्ये त्याचा फक्त लोड घ्यायचा, अरे माझं इतकं राहिलं, इतकं राहिलं, इतकं राहिलं, आणि हे करण्यामुळे काय होईल की जे तुम्ही करायला पाहिजे ते पण तुम्ही करणार नाही आणि जे तुम्ही केलेलं आहे ते पण तुम्हाला आठवणार नाही. सो जर समजा असं इनकम्प्लीट खूप सगळं राहिलं आहे, पेंडिंग राहिलं आहे खूप सगळं, तर स्मार्टली चूज करा की त्याच्यातून मला काय पिक करायचं, त्याच्यातलं मला कुठलं कंप्लीट करायचं. म्हणूनच मी सगळ्यात पहिला पॉईंट जो सांगितला तिथे तुम्हाला सांगितलं की तुम्हाला प्रायोरिटीज सेट करता आल्या पाहिजेत. स्टडीमध्ये तुमच्या प्रायोरिटीज सेट झाल्या की बाकी सगळं सेट झालेलं असतं. ठीक आहे. सो टेस्ट सिरीज आणि क्यू पीचा लोड घेऊ नका, स्मार्टली ते कसं कंप्लीट करता येईल याच्यावरती तुम्ही फोकस करणं गरजेचं आहे. Then चौथा मुद्दा येतो तो म्हणजे रिव्हिजनची स्ट्रॅटजी. आता लक्षात घ्या, तुम्हाला एकूण सात सब्जेक्ट आहेत, या सात सब्जेक्टची तुम्ही प्रॉपरली रिव्हिजन केलेली असते, पण तरीसुद्धा शेवटच्या दिवसांमध्ये ज्या सब्जेक्ट्सना तुम्ही रिवाईज करायलाच पाहिजे ते सब्जेक्ट म्हणजे इकॉनॉमिक्स, सायन्स, हे दोन सब्जेक्ट असे आहेत जे तुम्ही केले तरी विसरले जातात. तुमचं बॅकग्राऊंड असेल सायन्सचं किंवा इकॉनॉमिक्सचं, मे बी तुम्हाला इझी जाईल, बट मोस्ट ऑफ the स्टुडंटना हे दोन सब्जेक्ट आहेत जे हार्ड वाटतात किंवा जे क्वेश्चन्स येतात, क्वेश्चन सॉल्व्ह होण्याचा जर रेशो पाहिला तर हे दोन सब्जेक्ट आहेत जे तुमचे मार्क्स थोडेसे कमी आणण्यासाठी कारणीभूत असतात. सो या सब्जेक्ट्सची रिव्हिजन जरी तुम्ही आधी केलेली असेल तरी याच्यातला बराचसा डाटा, बराचसा कंटेंट हा विस्मरणात जाण्याची दाट शक्यता असते. म्हणून शेवटच्या दिवसांमध्ये या सब्जेक्टची रिव्हिजन करा. पॉलिटी, जॉग्राफी, हिस्ट्री तर तुम्ही एनी how revise केलेलंच असतं, ते तुमच्या लक्षातही राहतं दीर्घकाळापर्यंत, बट तरीसुद्धा तुमच्या तुमच्या याच्यानुसार म्हणजे तुमचा कुठला वीक सब्जेक्ट आहे त्याच्यानुसार तुम्ही रिव्हिजन करायला पाहिजे. दुसरा मुद्दा, मॅथ्स रिजनिंग खूप जास्त मार्क्स मिळवून देणारा टॉपिक आहे, सब्जेक्ट आहे. सो मॅथ्स रिजनिंगसाठी डेली टाईम आत्तापर्यंतच्या टाईमटेबलमध्ये तुम्ही दिलेला आहे, कारण इव्हन वन एटी डेज असेल किंवा बाकीचे जे चॅलेंजेस झाले त्याच्यामध्ये सुद्धा आपण याच पद्धतीने केलं होतं की मॅथ्स रिझनिंगला डेली टाईम टेबल दिलं, म्हणजे डेली टाईम दिलेला होता. मग मॅथ्स रिझनिंग जे तुम्ही डेली केलेलं आहे त्याच्यासाठी सुद्धा तुमचे मॅथ्स रिझनिंगचे फॉर्म्युलाज असतील, रिझनिंगमधले काही ट्रिक्स असतील तर ते रिवाईज करण्यासाठी एक प्रॉपर टाईम द्या, कारण मॅथ्स रिझनिंगमध्ये खूप जास्त मार्क्स येऊ शकतात जर तुम्ही प्रॉपरली प्लॅन केलं असेल आणि प्रॅक्टिस केली असेल तर. अँड इन करंट अफेअर्स करताना एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन की जेवढं पण टेस्ट सिरीज आहेत, मी लास्ट टाईम करंट अफेअर्सच्या स्टडीची स्ट्रॅटेजी सांगितलेली, तिथे पण मी सांगितलं की ज्या पण टेस्ट सिरीजला तुम्ही ॲडमिशन घेतले किंवा बाकीच्या ज्या टेस्ट तुम्हाला अवेलेबल झालेले आहेत मार्केटमध्ये त्याच्यातले करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स काढा आणि ते क्वेश्चन्स प्रॉपरली रिवाईज करा. तुम्हाला जेवढे क्वेश्चन्स येतात ना त्यातले मॅक्झिमम क्वेश्चन्स तुमचे तिथूनच कव्हर होतात. बऱ्याचदा मॅथ्स रिझनिंग सॉरी करंट अफेअर्समध्ये जे क्वेश्चन्स येतात जरी तुम्हाला एक्झॅक्ट आन्सर माहिती नसेल तरी तीन ऑप्शन असे असतात जे तुम्हाला माहिती असते की हे याचं उत्तर नाही आहे आणि त्याच्यावरून तुमचं त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते बरोबर येत असतं. सो रिव्हिजनसाठी एक प्रॉपर प्लॅन तुमच्याकडे असला पाहिजे. कुठून रिव्हिजन करायचं हे तुमच्या डोक्यात क्लिअर असायला पाहिजे. असं नको की मी बसले आणि मला आठवलं की अरे माझ्या नोट्स आहेत, मी नोट्स रिवाईज करेन, then मला सडनली वाटलं नाही नाही चला आपण पुस्तकातून रिवाईज करूया, पुस्तक घेतलं वाटलं अरे नाही नाही मला लेक्चर पाहणं गरजेचं आहे, हे करू नका. एक कन्फर्म डोक्यात ठरवा की तुम्हाला कुठला पॉईंट आहे, कुठून रिवाईज करायचा आहे. मे बी काही पॉईंट्स असतील जे तुम्ही लेक्चरमधून प्रॉपरली करू शकता, काही पॉईंट्स असतील जे बुकमधूनच प्रॉपरली रिवाईज होतील, काही पॉईंट्सचे तुम्ही नोट्स काढलेले असतील तर त्याच्यातूनच ते रिवाईज करा. पण आधीच ठरवा की तुम्हाला कुठून काय रिवाईज करायचं आहे, रिव्हिजनमध्ये गोंधळ होऊ देऊ नका. And then last but not the least, हा जो पॉईंट आहे सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे डिस्ट्रॅक्शन्सपासून दूर राहा. ते डिस्ट्रॅक्शन कुठल्याही प्रकारचे असू शकतात, मेंटल असू शकतात, इमोशनल असू शकतात, फिजिकल असू शकतात. मेंटल काय असेल, एखादी गोष्ट सतत तो विचार तुम्हाला त्रास देत असेल की अरे किती वर्ष झालं मी अभ्यास करत आहे, किंवा जरी फर्स्ट अटेम्प्ट असेल मला फर्स्ट अटेम्प्टमध्ये करायचं आणि माझं होईल की नाही ही भीती असेल, तर त्या गोष्टींना थोडंसं हां एक्झामला सामोरं जायचंच आहे हे तुम्हाला माहिती आहे. पंधरा दिवसांवरती एक्झाम आली आहे, परीक्षा द्यावीच लागणार आहे, मी तयारी केलेली आहे, याची मानसिक तयारी ठेवा आणि झिरो एक्सपेक्टेशन्सनी एक्झामला जा. मी जे वाचले ते येणार हे म्हणणं ठीक आहे, म्हणायला पण पाहिजे, तुम्ही पॉझिटिव्ह अप्रोच तुमचा असायला पाहिजे, पण तिथे आल्यानंतर म्हणजे हाच क्वेश्चन आला पाहिजे आणि तो नाही आला तर मग माझं कसं होणार, हा अप्रोच घेऊन जाऊ नका. जे समोर येईल त्याला मला फेस करायचं आहे या मानसिकतेने जा. बाकी सगळा जो काही डोक्यामध्ये गोंधळ असेल, लाईफचे जे काही प्लॅन्स असतील, करिअर आहे, बाकी सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यासाठी तुम्हाला पाच तारखेनंतर वेळच वेळ आहे. त्यामुळे त्या गोष्टींचं बिलकुल बर्डन आत्ता घेऊ नका शेवटच्या दिवसांमध्ये. दुसरी गोष्ट, ज्या गोष्टी तुम्हाला इमोशनली डिस्टर्ब करतात, फॅमिली मेंबर्स असतील, तुमचे रिलेशनशिप्स असतील, कुठल्याही आजूबाजूच्या अशा गोष्टी ज्या तुम्हाला इमोशनली डिस्टर्ब करतायत ना, त्या गोष्टींपासून कटाक्षाने दूर राहा. एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यामुळे जर तुम्हाला त्रास होत असेल, तुमच्या भावना दुखावल्या जात असतील, ती गोष्ट तुम्हाला कुठेतरी तुमचं खच्चीकरण करण्यास कारणीभूत आहे असं वाटत असेल, अवॉइड करा, सरळ सरळ निग्लेक्ट करा त्या व्यक्तीला.
बट इमोशनली स्ट्रॉंग राहा, कारण खूप स्टुडंटच्या बाबतीत हे घडतं. एक्झाम तोंडावर आलेली असते, अगदी एक्झाम एक दोन दिवसांवरती असते किंवा एक्झामच्या दिवशीसुद्धा कोणाशी तरी भांडण झालं, कोणीतरी काहीतरी असं बोललं की जे फार मनाला लागलं आणि त्याचा परिणाम झाला आणि त्यामुळे मला पेपरला कॉन्सन्ट्रेशन करता नाही आलं आणि म्हणून माझे एवढे मार्क्स गेले. पण मी एक्झाम हॉलमधून बाहेर आल्यानंतर जेव्हा मी पेपर पाहिला, मला तरी अशी उत्तरं येत होती, पण मी एक्झाममध्ये चुकीची लिहिली. असे खूप सगळे अनुभव असतात विद्यार्थ्यांचे. हे आपल्याला अनुभव सांगावे लागू नयेत, आपल्या बाबतीत असं घडू नये, म्हणून इमोशनली स्ट्रॉंग राहा, मेडिटेशन करा, स्वतःशी बोला. फारच लो फील होत असेल, जे काही मनात येते ते सगळं कागदावरती उतरवा. अर्धा तास गेला, एक तास गेला, काही फरक पडत नाहीत. आणि जर तुम्ही वर्षभर अभ्यास केला असेल तर एका दिवसाने फरक पडत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. सो आधी अभ्यास केला तर त्या एका तासाने तुम्हाला फरक नाही पडणार. मनातल्या भावना लिहून काढा कागदावरती, तो कागद फाडून टाका, जाळून टाका किंवा तुम्हाला ठेवायचा तसाच ठेवा, बट त्या विचारांपासून दूर जा. ठीक आहे, इमोशनली स्वतःला सपोर्ट करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फिजिकली स्ट्रॉंग राहा, कारण जर तुम्ही आजारी पडलात तर त्याचा डेफिनेटली परिणाम तुमच्या स्मरणशक्तीवरती होतो. एक्झाम हॉलमध्ये बसल्यानंतर अस्वस्थ वाटणं असेल, पेपरला न जाता म्हणजे पेपरला गेल्यानंतर पण तिथे पूर्ण लक्ष नसणं ही गोष्ट, कारण तुम्ही जर फिजिकली फिट नसाल तर ऑब्व्हियसली आपण कुठल्या गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत. आणि म्हणून या पंधरा दिवसांमध्ये त्या गोष्टींची काळजी घ्या की असं कुठल्याही आपल्याकडून अशी कुठली गोष्ट घडू नये की आपण आजारी पडू. वातावरण थोडंसं खराब आहे, अवॉइड करा. बाहेर जाणं असेल किंवा बाहेरचं खाणं असेल, अर्ली मॉर्निंग सवय आहे अभ्यासाची, ठीक आहे, उठा, पण जी आवश्यक आहे काळजी ती काळजी पण घ्या, थंडी आहे त्याच्यामुळे. सो या सगळ्या गोष्टींची जर काळजी तुम्ही घेतलीत लास्ट फिफ्टीन डेजमध्ये तर ऑब्व्हियसली तुम्ही जेवढा एक्सपेक्टेड स्कोअर आहे तुम्हाला, जेवढा टार्गेटेड स्कोअर आहे तेवढा तुम्ही अचीव करू शकाल आणि निश्चितपणे तुम्हाला या एक्झाममध्ये यश मिळेल आणि तुम्ही मेन्सच्या तयारीला सुद्धा सुरुवात कराल. सो तुम्हाला या एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. आत्ता शेवटच्या दिवसांमध्ये जर तुम्ही काही असे प्रॉब्लेम्स फेस करत असाल ज्याच्यावरती सोल्युशन तुम्हाला मिळत नाही आहे, तर ते प्रॉब्लेम्स तुम्ही कमेंटमध्ये माझ्यासोबत शेअर करू शकता. निश्चितपणे मी त्या प्रॉब्लेम्सवरती तुम्हाला उपाय सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि दुसरा मुद्दा, जर रिव्हिजनसाठी एखादा टॉपिक तुम्हाला हार्ड वाटत असेल की हा टॉपिक एक्झाम आधी थोडा इझी लँग्वेजमध्ये आमच्यापर्यंत येणं गरजेचं आहे, तर तो टॉपिकसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला कळवू शकता. ऑलरेडी हंड्रेड डेज चॅलेंजमधल्या स्टुडंट्सचा मी सायन्सच्या ट्रिक्सचा किंवा सायन्सची रिव्हिजन जी आहे ती कंप्लीट करत आहे. सो काही ट्रिक्स मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करू शकते. सो तुम्हाला जर एखादा टॉपिक हार्ड वाटत असेल तर तो तुम्ही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, त्याच्यावरचं लेक्चर मी तुमच्यासाठी डेफिनेटली घेऊन येईन. I hope आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल आणि याची निश्चितपणे तुम्हाला तुमच्या उरलेल्या दिवसांमध्ये तयारी करण्यासाठी मदतच होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.